श्रीगोंदा नगरपालिकेचं राजकीय वातावरण चांगलंच तापताना दिसत आहे. यातच आता श्रीगोंद्यात भाजपचा नवा डाव सर्वेच्या निर्णयाने कार्यकर्त्यांमध्ये खळबळ माजलेली दिसत आहे. याचं कारण तसंच आहे. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीत भाजपने यावेळी अगदी वेगळाच डाव टाकत जनतेच्या मनातील नावालाच संधी देण्याची भूमिका घेतली असून या निर्णयामुळे विरोधकांसह पक्षातील इच्छुक नगरसेवक आणि कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. पक्षाने पूर्ण मोर्चेबांधणी केली असली तरी अंतिम यादी सर्वेक्षणावर आधारित ठरणार असल्याची धडधड वाढलेली पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षांनी आपापले उमेदवार अंतिम केले असतानाच भाजप मात्र अजूनही सर्वेच्या निकषावर अडकलेला दिसत आहे. त्यामुळे इच्छुक नगरसेवकांसह कार्यकर्ते देखील संभ्रमावस्थेत असलेले पाहायला मिळतात. भाजपचा जनतेचा विश्वास हा मुख्य अजेंडा असणार आहे हे निश्चित आहे. मात्र पक्षाने राबवलेला हा पोल खरा पोल ठरतो की फेल हे आगामी दिवसात स्पष्ट होणार आहे. सर्वे आघाडीवर असलेले नाव निश्चित दिसत असले तरी त्या व्यक्तींबद्दलचा कार्यकर्त्यांच्या भावना, इच्छुक उमेदवारांचा प्रतिसाद आणि जनतेचा स्वीकार या तिन्ही घटक महत्त्वाचे ठरणार असल्याने आगामी निवडणुकीत हा सर्वे भाजपला निर्णायक यश देतो की अंतर्गत नाराजी वाढवतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.